मी गावी जाऊन मोदींसाठी वोटिंग केलं. कशाला? आपल्या अच्छे दिन आने वाले आहे. आज मला ते वोटिंग समजलं, चुकीच्या माणसाला केलं, कारण आज आपल्याला त्रास होतोय. माझी बायको वाट बघते घरी, माझा नवरा कधी येणार. तिला माहिती नाही मी चालवतोय ते, कारण आपली ट्रेन जागृतीनगरलाच बंद आहे. ती पण 20-20 मिनिटं ट्रेनमध्ये लेडीज अक्षरशः लिटरली घामान, जागा नाही जागा. तर हे अच्छे दिन कोणालाच नको आहेत. हे अच्छे दिन आम्हाला नको आहे. पूर्वसूचना दिली असती तर आम्ही कमीत कमी चालत चालत येणं म्हणजे किती चुकीची गोष्ट आहे.
मुंबईकरांच्या
प्रशासनाने आधी सूचना द्यायला हवी होती. मोदीजी येणार असेल तर प्रशासनाने आधी सूचना द्यायला होती. लोकांना आधी सूचना द्यायला पाहिजे होती की सगळं रोड शो होणार आहे म्हणून. किती लोकांना मनस्ताप होतोय, सगळ्या लोकांना इकडे, सगळ्या लोकांना त्रास आहे इकडे.
अरे तुम्हाला यायचं होता पण सगळ्यांना सुट्टी द्यायला पाहिजे होतं. आमच्या पण लहान पोरं आहे ना, आम्ही असं चालत जाणार का? मी राहते माहुल गावला, मी येते अंधेरीला कामाला, घर कामाला येते मी इकडे अंधेरीला यायला लागले. मी राहते माहुल गावला. मोदीला वोटिंग करायचं नाही, सगळ्यांना त्रास व्हायला लागलाय.
रोड शो, रोड सर्वप्रथम मोदीने रोड शो करायला
काय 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 माझ्या पोराला मला जायचं रस्ता द्या.
काकी, नाव काय, नाव काय तुमचं?
दीपाली बाबू कुराडे. मी चेंबूरला राहते. आम्ही जाणार कुठून? आम्ही जाणार कुठून?
किती वेळ झाला अडकला इथं?
किती तास झाले? 6ला सुटलेला आम्ही. आता इथून किती तास झाले? किती वाजले? 8 वाजले. कसा जाणार आम्ही? तो यायला, तो यायला. पण आम्हाला काय त्रास? पब्लिकला कशाला त्रास? आम्हाला त्रास देऊ नका ना तुम्ही लोक. आम्हाला जाऊन तुम्हाला यायचं असेल तर सुट्टी द्यायचं होतं पब्लिकला. पब्लिकला सुट्टी द्यायला पाहिजे होता. मासा नाही यायला ते पब्लिकला त्रास नाही द्यायला पाहिजे ना. लहान लहान मुलं आहे घरी. चुकीचा बोलते का बोला, आम्हाला रस्ता द्या जायला.
चल चल.